अ, सर नमस्कार.
नमस्ते.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
हां, माझं नाव सुभाष दत्तात्रय घरत, मुक्काम वरसोली.
ओके सर. ओके सर, तुमचं पण सांगा.
मी विलास मरेश्वर उकरुळकर, रामनाथ, अलिबाग तालुकाच.
ओके. ओके ओके ठीक आहे. सर, तुम्ही मागच्या वर्षी अ, म्हणजे आंबा तर करताच तुम्ही, म्हणजे कोकण म्हणलं तर आंबा
हो, हो.
होय.
फेमसच आहे. तर आंब्याचा अनुभव तुमचा आहेच आहे.
होय.
तर मग अ, तुम्ही म्हणजे एक आंब्याच्या शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम असा असतो की ते दरवर्षी म्हणजे काही शेतकरी करतात, कल्टारचा वापर करतात.
आपल्या इथे को इथे प्र फार प्रमाण कमी आहे, परंतु मी सतत ती तीन चार वर्ष ते कल्टार वापरलं.
ओके. बरं, हां.
आंबे दरवर्षी सलग यावे म्हणून, परंतु झाडांवर त्याचा एवढा विपरीत परिणाम झाला की
यावेत म्हणून ते
हं.
पूर्ण शाखीय वाढ त्यांची बंद झाली होती.
ओके.
पानं पण छोटी झाली होती.
पान पान म्हणजे शाखीय वाढ बंदच झाली.
हां, हां, हां.
आता मग करायचं काय? तर मग आपले विनोद बागमळ्याचे नाई नाईक त्यांच्याकडनं कृषी अमृत नावाचं नाशिकचं ते मी ऑर्गॅनिक खत आणलं आणि कंपनीच्या डोसाच्या पेक्षा मी मला आवड होती म्हणून मी डबल डबल टाकलं आणि माझी झाडं ती दोन वर्षात रेग्युलर लाईनीमध्ये आली ती.
नाहीच. बरं. ओके, हां. शेड्यूलनुसार. ओके. म्हणजे पहिल्यांदा मेन कल्टारनी जी समस्या झाली होती की झाडं फुटत नव्हती.
हो हो ती पूर्णतः ती पूर्णतः क्लिअर झालेली.
क्लिअर झाली. ओके. म्हणजे कल्टारचे दुष्परिणाम जे होते ते आणि कृषी अमृतनी कव्हर झाले.
होय, न नक्की नक्की.
ओके. आता त्यावेळेस मागच्या वर्षी तुम्ही अ, वापरलं होतं, बरोबर आहे?
हो हो.
तर अ, त्याचा काय इफेक्ट झाला तुमच्या पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही हार्वेस्टिंग केलं त्यावेळेस?
फळांची प्रत पण चांगली झाली आहे.
फळांची प्रत चांगली असते. गेल्या वर्षी तो गॅप होता आपला हापूसचा, त्यामुळे ती हां हां ते अल्टरनेट जी झाडं येतात ती गेल्या वर्षी ती गॅप होती झाडाची, परंतु तरीसुद्धा ती साठ टक्के झाडं आलेली आहेत आपली आणि यंदा ती शंभर टक्के येते.
बरं. म्हणजे अल्टरनेट बेरिंगची समस्या असं म्हणतो. हां. ओके. बरं. ओके. येतील. Okay, okay. आणि टेस्टमध्ये, क्वालिटीमध्ये?
टे टेस्टला आणि क्वालिटीला. आता समजा आपल्या बुरुमकाणीवर त्याला साका नावाचा प्रकार नाही आहे आणि शक्यतो आपण ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव टक्के झाल्यावर आंबे ते काढतो.
बरोबर.
काढतोच.
हां, हां, हां. ओके.
तरी तरीसुद्धा शंभर टक्के म्हणजे झाडावरनं पडलेल्या आंब्याला सुद्धा साका नाही नाही.
हं. म्हणजे कृषी अमृत तुम्ही किंवा एस टी वैदिक वापरलं तर साका येत नाही.
हो हो हो. आ आधी कसं व्हायचं ते की बाबा तो शंभर टक्के झाला, आंबा खाली पडला आणि कापला तर ते आतमध्ये साका नावाचा प्रकार असायचा.
हां. असायचंच.
हां,
ओके. पण या वर्षी नव्हता.
नाही आवडला साका नाही.
ओके, ओके.
कृषी अमृतनी खूप चांगला म्हणजे टेस्टला पण आणि साक्याला पण फळाची
काय वाट इफेक्ट जाणवला?
साईजला फरक आहे आपला.
साईज पण फरक आहे.
हां.
हां, दिसायला म्हणजे गरगरीत देखणे झाले आंबे आपले छानपैकी.
साईजसुद्धा
बरं.
हां, आता म्हणजे गेल्या वर्षी गेल्या वर्षीचे जी लोकं बोलतात ती यंदा आप आपल्याला पाहिजे ती येणारच आहेत आपल्याकडे आंबे घ्यायला.
ओके. नक्कीच. बरोबर, बरोबर. म्हणजे हां.
आम्हाला काय बाजारात जायला लागत नाही, तिथे उठून घेऊन जातात आंबे लोक.
Okay, okay. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर तो अनुभव तुमचा चांगला होता.
होय, नक्की, निश्चितच निश्चितच.
चांगलाच आहे.
Okay, okay. चालेल, चालेल. Thank you sir.
हो हो.